नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्या डोक्यावरचा एक उपाय घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे बाईचा असो किंवा पुरुषाचा असो, आपलं डोकं दुखतं. डोकं दुखण्याचे अनेक कारणं आहेत. ते कारणं असे आहेत की कोणाला प्रवास केल्यामुळे डोकं दुखतं, कुणाला टेन्शन घेतल्यामुळे डोकं दुखतं, कुणाला जास्त विचार केल्यामुळे डोकं दुखतं, कुणाचं जास्त कामाचा ताण पडला म्हणून डोकं दुखतं, कुणाविषयी काही जास्त विचार केला किंवा कुणाचं भांडण झालं तर घरी आल्याच्या नंतर आपल्याला त्याचं डोकं दुखतं. असे अनेक प्रकारचे डोके आहेत. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे कुणाचं अर्धं डोकं दुखतं, कुणाचं पूर्ण डोकं दुखतं, कुणाचं मागं दुखतं, कुणाचं पुढचं दुखतं. ह्याच्यावर एक साधा घरगुती उपाय आहे. परंतु आपण काय करतो की डोकं दुखायला लागलं की पेनकिलरच्या गोळ्या खातो. मित्रांनो, पेनकिलरच्या सतत गोळ्या खाणं हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. कृपया करून असा प्रयोग तुम्ही घरी करू नका गोळ्या खाण्याचा. तुम्हाला गोळ्या ट्रीटमेंट घ्यायचीच असेल किंवा औषधी घ्यायचीच असेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या आणि सल्ला घेऊन औषधी घ्या. आणि जरी त्या औषधाने तुम्हाला फरक नाही पडला किंवा फरक नाही पडला तरी तुम्ही एक हा घरी मी जे आता उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करून पहा घरी. जर तुम्हाला त्याचा उपयोग फायदा झाला तर तुम्हाला कदाचित दुसऱ्या दिवशी दवाखान्यात जायची गरज पडणार नाही किंवा त्याच्यावर उपचार घ्यायची गरज पडत नाही. जर एखाद्या माणसाचं जर सतत डोकं दुखत असलं तर हॉस्पिटलमध्ये एक आपल्याला कोर्स करावा लागतो, महिनाभराचा, 2 महिन्याचा असा कोर्स करावा लागतो. डॉक्टरच्या सल्ल्याने ते औषधे देतात, गोळ्या देतात घ्यायला आणि काही कालांतरानंतर आपलं बरंही वाटतं, नंतर दुखायला लागतं. म्हणून आता कारणं कसले ते मी आताच तुम्हाला सांगितले, त्या कारणामुळं आपलं डोकं दुखतं. ॲक्च्युली आपल्याला कुठला काही त्रास हे झालेला नसतो, आपल्याला कुठला काही रोग झालेला नाही, कुठलं काय झालेलं नाही, फक्त ताण घेतल्याने कुणाला धुळीची अलर्जी असते, तर कुणाला असं हवेमध्ये जर समजा प्रवेश केला डोळे ओपन ठेवून किंवा गॉगल नाही वापरून तर त्याच्यामुळं पण डोकं दुखतं. आणि ह्याच्यावरती आपण एक उपाय घेऊन आलेलो आहे. तो आता उपाय मी आता तुम्हाला वेळ न घेता सांगणार आहे. घरगुती एकदम 5 मिनिटाचा उपाय आहे मित्रांनो, ते तुम्ही करा आणि लगेच तुमचं 5 मिनिटाच्या आतमध्ये तुमचं डोकं कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तर आपण आता तो उपाय पाहणार आहोत. चला आपण आता तो उपाय कसा करायचा आहे, घरगुती उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Shrimant Dhanve. तर चला आपण आता डोक्यावरील इलाज करणार आहोत एकदम साध्या पद्धतीत आणि सोप्या पद्धतीत. चला,
स्टार्ट.
बघा मित्रांनो, आता हे पेशंट असं आहे आपण समजू. आता ह्या पेशंटचं डोकं दुखतंय, पूर्ण डोकं दुखतंय, ठीक आहे. तर डोक्यासाठी आपण इलाज करण्यासाठी आपण ह्या घेतलेला आहे गोल हा पाईप आहे. हे बघा PVC pipe आहे. आपल्या घरी PVC pipe नसेल तर आपल्याला ते चपात्या घरी बनवतो त्याचं लाटणं पण असेल तुमच्याकडं, किंवा दांडी खेळतात बघा लहान मुलं, टिपरी, त्याला टिपरी म्हणतात किंवा दांडिया म्हणतात, गरबा नवरात्रामध्ये खेळतात, त्याची दांडी जरी घरात असली तरी ती पण चालेल. तर काय करायचं मित्रांनो, दांडी घ्यायची आणि ही जी मान आहे, मानामध्ये दोन नसा असतात मित्रांनो. ह्या दोन मान हात लावून पहा तुमच्या इथं असे, तर इथं दोन नसा दिसतात. सपोज आपल्याला राईट साईडचा, उजव्या साईडचा जर भाग दुखत असेल तर उजव्या साईडला इथं काय करायचं, असा हलका मसाज करायचा, असा हलका मसाज करायचा. पेशंटला जसा सोसल असा मसाज करायचा असा. जर समजा इकडचं अर्ध डोकं दुखत असेल तर ह्या साईडची, लेफ्ट साईडची बाजू, ही बाजूचे ह्या भागाचा भाग असा हलका मसाज करायचा. पेशंटला जसा सोसल तसा असा मसाज करायचा. पेशंट तुम्हाला रिॲक्शन देईल किंवा जास्त त्रास होतोय किंवा कमी होतोय तशा पद्धतीने आपण असं असं रोलिंग करायचं, त्याच्यावरती रोल करायचं बेलण्यासारखं, आपण चपाती जसं लाटतो तसं. सपोज जर पूर्ण डोकं दुखतंय पेशंटचं तर काय करायचं, सेंटरला असं धरायचं, नंतर या असं थोडं तिरपं मारायचं, असं रोल करायचं, नंतर सेंटरला यायचं, मध्यभागी यायचं, परत लेफ्ट साईडला वळायचं आणि थोडंसं झुकून असं मसाज करायचं. असं 5 मिनिटं मसाज करायचं मित्रांनो. 5 मिनिटं मसाज केल्याच्या नंतर काय करायचं, ह्याला आपण बाजूला ठेवूया. नंतर ह्याला सरळ करायचं आणि हा जी आपला मध्य आहे समोर येतो, हा आपला जो कपाळाचा मध्य आहे, ह्यो मध्याला असं धरायचं, असं असं धरायचं आणि हळू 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 असं करायचं. हे मित्रांनो हे बघा, हे पहा, असं थोडंसं हलकंसं प्रेशर देऊन असं खाली खाली घेऊन येऊन आपण जिथं पाईपाचा रोल केला होता तिथे येऊन असं थोडंसं दाबायचं असं हाताने. परत रिपीट जायचं, परत इथं इथं धरायचं सेंटरला आणि असं हळू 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 दाबून मागं मागं असं दोन बोटांनी वडायचं, असं वडायचं, कानाच्या वरून घ्यायचं, असं तिरपं घ्यायचं, असं घ्यायचं आणि परत आपण जिथं रोल केला होता तिथं थोडंसं असं दाबायचं, ठीक आहे. असं एक 5-6 वेळेस करा तुम्ही, 5-6 वेळेस किंवा 10 वेळेस करा असं, आणि असं करा. आणि ही साईड, इथली जी साईड असती इथं थोडंसं असं रोलिंग करायचं बोटाने हलकंसं, जसं पेशंटला सोसल असं अशा पद्धतीने दाब देऊन थोडंसं रोलिंग करायचं. असं रोलिंग केल्याच्या नंतर एक 2 ते 3 मिनिटं रोलिंग करा असं, परत इथं असं करा, मागं वडा, ही क्रिया 5 मिनिटं करायची मित्रांनो, अशी ही क्रिया 5 मिनिटं करायची आणि रोलिंगची 5 मिनिटं करायची. असे 10 मिनिटं तुम्ही जर हे केलं आणि पेशंटला लगेच पुढच्या 10व्या मिनिटाला आराम भेटायला चालू होतो. ठीक आहे, आपला हा जो उपाय आहे तुम्ही घरी करून पहा. तत्पूर्वी मला हे सांगायचं आहे की आपलं जर डोकं दुखतंय तर गोळी घ्यायच्या अगोदर किंवा दवाखान्यात जायच्या अगोदर एक तुम्ही 10 मिनिटं तुम्ही घर बसल्या आपण एक प्रथम उपचार म्हणून तुम्ही हा वापर करू शकता, उपयोग करू शकता, उपाय करू शकता. जर तुम्हाला हलकं वाटलं तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नाही मित्रांनो. डोकं दुखत असेल तर माणसाला कुठलाही रोग नसतो, तो फक्त आपल्या ताणतणावामुळे होत असतो.